माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी रिटायर सुभेदार जयानंद कांबळे, महारेजिमेंट माजी सैनिक. आज आम्ही महारेजिमेंटचे सैनिक बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी इथं एकत्रित झालेलो आहोत. कारण बाबासाहेबांनी एक मा एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महारेजिमेंटची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामुळं आपल्याला एक सन्मानाने जगण्याचं जीवन मिळालेलं आहे. त्यांच्या बाबासाहेबामुळे, बाबासाहेब होते म्हणून आज आपण साहेब आहोत. आपल्याकडे बंगला आहे, गाडी आहे, आपल्या मुलं चांगल्या उच्च पदावर आहेत. ते फक्त आणि फक्त या बाबासाहेबांमुळेच शक्य झालेलं आहे. म्हणून मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद म्हणतो. जय भीम.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
धम्मं नमामि, संघं नमामि, नमो तस्स भगवतो अरहतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.